नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत भावाने केला वकील भावाचा खून, ब्लूटूथमुळे लागला शोध. ही घटना बुलढाणा जिल्ह्यात उघडीस आली असून वाशिम जिल्ह्यातील शिरपूर पोलीस स्टेशन हद्दीतील नंधाना या गावात आत्माराम गवळी यांचे कुटुंब राहते. त्यांना चार मुले असून एक मुलगा दत्तक दिलेला आहे, तो मुंबई येथे राहतो. तर नंदकिशोर याच्यासह एक मुलगा नंधाना या गावात राहतो. त्याचा एक मुलगा रघुनाथ हा वकील असल्याने वाशिमला स्थायिक झाला आहे. रघुनाथ याची पत्नी ही वकील असून दोघेही पती पत्नी वाशिम येथील कोर्टामध्ये प्रॅक्टिस करतात. त्यांना एक मुलगी व एक एक मुलगा व एक मुलगी अशी दोन अपत्य आहेत. रघुनाथ यांनी लहान भाऊ नंदकिशोरच्या नावाची दीड एकर शेती स्वतःच्या नावावर केल्याचा नंदकिशोर आणि त्याची आई आरोप करत होती. तर रघुनाथ हा नेहमी शेतीमधून आलेल्या पिकाचा नेहमी हिशोब मागत होता. याच कारणावरून रघुनाथ आणि नंदकिशोर या दोघा सख्या भावामध्ये नेहमी भांडणे होत होती. सोयाबीनचे पीक घरात आल्याने सोयाबीन पिकाच्या हिशोबावरून शुक्रवार दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी रघुनाथ आणि नंदकिशोर या दोघा भावामध्ये वाद निर्माण झाला, अशी तक्रार रघुनाथच्या आईने शिरपूर पोलीस स्टेशनला केली होती. रघुनाथची पत्नी ही दिवाळीसाठी तिच्या माहेरी नाशिक येथे गेल्याने दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी हा रघुनाथ हा आपल्या मूळगावी नंधाना येथे सायंकाळी आला होता. तेथे नंदकिशोर याच्यासोबत त्याच्या सोयाबीनच्या पिकावरून वाद झाला आणि या वादाचे रूपांतर हाणामारीत झाले. घरातील लोकांनी हा वाद मिटवला, पण आपल्या भावाच्या अशा वागण्यामुळे नंदकिशोर गवळी हा प्रचंड चिडला होता. आपल्या भावाला संपवलेच पाहिजे असा विचार त्याच्या मनामध्ये येत होता. त्यानंतर संध्याकाळी रघुनाथ गवळी हा एका खोलीमध्ये झोपी गेला. मात्र नंदकिशोर गवळी याला काही झोप येत नव्हती. त्याच्या डोक्यात आपल्या भावाला कायमचे संपवायचे असा सतत विचार येत होता. नंदकिशोर हा उठला व त्याने आपल्या घरातील धारदार कुऱ्हाड घेऊन रघुनाथ गवळी हा झोपलेल्या खोलीत गेला. गाढ झोपेत असलेला आपला भाऊ वकील रघुनाथ याच्या डोक्यात नंदकिशोर याने कुऱ्हाडीचे वार केले. कुऱ्हाडीचे घाव वर्मी लागल्याने रघुनाथ हा जागीच गतप्राण झाला. खोलीत रक्ताचा सडा पडला होता, तर बिछाण्यावर रक्तभांबाळ अवस्थेत रघुनाथचा मृतदेह पडलेला होता.
त्याचा खून केल्यानंतर नंदकिशोरने पुढील हालचाली सुरू केल्या. त्याने रक्ताचे डाग पुसून घेऊन रक्त लागलेले पांघरून लपवून ठेवले. त्यानंतर त्याने एका टाकीत आपला भाऊ रघुनाथ याचा मृतदेह कोंबला. वरून झाकण व्यवस्थित लावून टाकी व्यवस्थित पॅक केले. तो कंटेनर चालक असलेला नंदकिशोर हा नेहमी कंपनीतून दुचाकी कंटेनरमधून आणण्याचे काम करायचा. त्या दिवशी त्याला पुणे येथे जायचे होते. ही संधी साधून त्याने पुण्याला टाकीतून गहू न्यायचे आहे असे शेजाऱ्या पाजाऱ्यांना सांगितले व शेजाऱ्यांच्या मदतीनेच कंटेनरमध्ये रघुनाथचा मृतदेह असलेली टाकी टाकून रात्रीच्या वेळेस नंदकिशोर हा पुण्याकडे निघाला. कंटेनरमध्ये टाकी टाकण्यास मदत करणाऱ्या कोणालाच टाकीत मृतदेह असल्याची साधी कल्पनाही कोणालाही नव्हती. नंदकिशोर हा महामार्गाने कंटेनर घेऊन पुण्याकडे निघाला. मध्यरात्रीच्या सुमारास दुसरबीडजवळच्या खडकपूर्णा नदीच्या पुलावर त्याने कंटेनर थांबवना थांबवला. त्यावेळी सर्वत्र अंधार आणि शुकशुकाट होता. त्याने कंटेनरमधील टाकी काढून पुलावरून खाली फेकली. टाकी पुलावरून टाकल्यावर नंदकिशोर हा काही घडलेच नाही अशा आविर्भावात पुणे येथे कंटेनर घेऊन गेला. पण केलेले पाप हे कधीच लपत नाही. दोन चार दिवसातच त्याने टाकलेली टाकी पाण्यावर आली. ही टाकी मच्छीमारांच्या नजरेस पडली. उत्सुकतेपोटी मच्छीमारांनी ती टाकी उघ उघडून पाहिली असता त्यांना धक्काच बसला. त्यांनी या घटनेची माहिती किनगाव राजा पोलीस स्टेशनला दिली. लगेचच किनगाव राजा पोलीस स्टेशनचे पोलीस पथक हे घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी नागरिकांच्या मदतीने ती टाकी पाण्याबाहेर काढण्यात आली. त्या टाकीमध्ये मृतदेह कुजल्याने लांबपर्यंत उग्र वास येत होता. पोलिसांनी मृतदेहाचे निरीक्षण केले असता तो मृतदेह अंदाजे पंचवीस ते तीस वर्षे युवकाचा असल्याचा अंदाज पोलिसांनी लावला. मृतकाच्या अंगामध्ये काळ्या रंगाची हाफ पॅन्ट होती. मृतकाच्या डोक्यात धारदार शस्त्राने वार केल्याने खोलवर घाव असल्यामुळे अज्ञात व्यक्तीने खून करून मृतदेह टाकीत टाकून नदीत फेकल्याची पोलिसांची खात्री झाली. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवताना पोलिसांना मृतदेहाच्या खेश खिशात सोनी कंपनीचे मोबाईल हेडफोन ब्लूटूथ सापडले. सापडलेल्या हेडफोन ब्लूटूथऐवजी घटनास्थळी कोणताच पुरावा नव्हता. मृतक कोण आहे, कुठला आहे, त्याचा खून कोणी केला आहे हे प्रश्न अनुत्तरितच होते. किनगाव राजा पोलीस स्टेशनला त्या अज्ञात व्यक्तीच्या खूनप्रकरणी अज्ञात व्यक्तीच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला. पोलिसांनी मृतकाच्या फोटोसह शोधपत्रिका तयार करून जिल्ह्यामध्ये व जिल्ह्याबाहेर बेपत्ता व्यक्तींचा शोध घेण्यात आला. मृतकाच्या खिशात सापडलेली ब्लूटूथ पोलिसांनी बुलढाणा तांत्रिक विश्लेषण विभागाकडे पाठवण्यात आली. तेव्हा त्या ब्लूटूथला कनेक्ट असलेला मोबाईल हा वाशिम येथील महिलेचा असल्याचे पोलिसांना समजले. पोलिसांनी गोपनीय माहिती व तंत्रज्ञानाचा वापर करत पोलीस त्याच दिवशी रात्री वाशिम येथे पोहोचले. वाशिम येथील त्या महिलेच्या घरी जाऊन पोलिसांनी त्या महिलेला विचारणा केली तेव्हा वकील असलेले तिचे पती रघुनाथ गवळी हे अचानक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून बेपत्ता असल्याचे त्या महिलेने पोलिसांना सांगितले. रघुनाथ गवळी बेपत्ता झाले. नंदाना हे गाव वाशिमपासून पंचवीस किलोमीटर अंतरावर असून त्या गावात बुलढाणा गुन्हे अन्वेषण विभागाचे पथक दाखल झाले व त्यांनी गावातून गोपनीय माहिती काढण्याचा प्रयत्न केला असता वकील रघुनाथ गवळी याचा भाऊ नंदकिशोर याच्यासोबत नेहमी वाद होत होते अशी माहिती त्या ठिकाणी पोलिसांना मिळाली. नंदकिशोर गवळी याचा शोध घेतला असता तो कंटेनर घेऊन कंपनीच्या दुचाकी आणण्यासाठी पुणे येथे गेल्याचे पोलिसांना समजले. त्याने जाताना कंटेनरमध्ये लोखंडी टाकीतून गहू नेल्याचीही गोपनीय माहिती पोलिसांना समजली. तेव्हा मात्र इथेच कुठेतरी पाणी मुरत असल्याचा पोलिसांना संशय आला. पोलिसांनी नंदकिशोर याला ताब्यात घेत पोलिसांनी त्याच्याकडे रघुनाथ गवळी याच्याबाबत त्याच्याकडे कसून चौकशी केली असता त्याने आपणच आपल्या वकील असलेल्या सख्या भावाचा कुऱ्हाडीचे डोक्यात वार करून खून केल्याचे पोलिसांना सांगितले. घटनास्थळी कोणताही पुरावा नसताना बुलढाणा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने ब्लूटूथच्या आधारे आरोपी जेरबंद करण्याची कामगिरी यशस्वीरित्या पार पाडली. पोलिसांनी नंदकिशोर गवळी याला अटक केली असून पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसे दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.